बसायचा ना, तेव्हा हे आभाळ बारीक होऊन त्याच्या पुढे उतरायचे. रातभर त्यांच्या बाता चालायच्या.
हं.
पुढून पुढून रांगत रांगत येणारा चांदोबा खेळता खेळता कधी पाठीमागं जाऊन लपायचा तेही कळायचं नाही. आणि या चांदण्या लेकूरवाळ्या सासूरवासनी माहेरपणाला म्हाताऱ्याच्या अंगणात जमा व्हायच्या.
हो.
रातभर खिदळायच्या, बोलता बोलता हसायच्या आणि हसता हसता नाचायच्या. खरंच तुकोबा आणि आजोबा, मी तुम्हा दोघांनाही मानतो.
क्या बात है, क्या बात है.
हे वासरू आता जातो.
ह्या ह्या व्यवस्थेने आजपर्यंत हिंदू मुस्लिम करून सत्ता हस्तगत केली, पण आता हे वृक्षांची सुद्धा कत्ल करायच्या मागे आहेत. आणि मी म्हणेल की आपको आग लगाना ही है तो आग लगाए इश्क की, क्योंकि इश्क की जो आग है वो फुलों की तरह खिलती है. म्हणून प्रेमाचा जो संदेश आज तुकाराम भाऊंनी आम्हाला दिला त्यांच्या तुकोबा ह्या कवितेतून, खूप खूप धन्यवाद भाऊ. जय जोहार.